जय भवानी. श्रीवर्धन नगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीमध्ये या ठिकाणी आम्ही शिवसेना शिंदे गटाच्या माध्यमातून आदरणीय भरत गोगावले यांच्या आशीर्वादाने या ठिकाणी आम्ही नगराध्यक्ष व नगरसेवकांचे उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. या वेळेला श्रीवर्धन नगरपालिकेमध्ये लोकांना परिवर्तन पाहिजे आणि खऱ्या अर्थाने या ठिकाणी लोकांची जी इच्छा आहे या ठिकाणी परिवर्तन व्हावा. गेले अनेक वर्ष तटकरे कुटुंबांकडे सत्ता आहे, परंतु या ठिकाणी श्रीवर्धनमध्ये फार मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार चालू आहे. या ठिकाणी जी कामं झालीत ती अत्यंत निकृष्ट दर्जाची आहेत. या ठिकाणी श्रीवर्धन बँकेचा या ठिकाणी घोटाळा झाला होता, तो अद्यापपर्यंत पूर्ण झालेला नाही. अशा प्रकारे अनेक अडचणी आहेत. आणि कालच सुनील तटकरे यांनी महाडमध्ये आवाहन केलं भरत गोगावलेंना की आम्ही या ठिकाणी फिरलो, परंतु आम्हाला भिंगाने किंवा आम्हाला या ठिकाणी दुर्बिणीने आम्हाला विकास पाहावा लागतंय. त्याचप्रमाणे इथं सुद्धा आम्ही गेले 4 दिवस फिरतोय आणि या ठिकाणी आम्हाला सुद्धा या ठिकाणी केलेला विकास शोधावा लागतोय, बघावा लागतोय. आणि म्हणूनच केवळ घोषणा ते करतात, परंतु खऱ्या अर्थाने विकास त्याच्या ठेकेदार झालेला आहे, जनतेचा झालेला नाही. जनता फार नाराज आहे, जनतेला परिवर्तन पाहिजे. या ठिकाणी शिवसेनेच्या माध्यमातून आदरणीय भरत गोगावले यांच्या माध्यमातून या ठिकाणी परिवर्तन होईल अशी आम्हाला खात्री आहे. आणि त्या पद्धतीने आम्ही उमेदवार उभे केलेत आणि त्या आम्ही गप्प बसणार नाही. आम्ही परिवर्तन घडल्याशिवाय ते गप्प बसणार नाही.